वारणा नदीच्या पुलावरून कार थेट नदीत कोसळली. कोल्हापूर सांगली जिल्ह्याच्या सीमेवरील पुणे बंगळुरू महामार्गावर असणाऱ्या वारणा नदीच्या पुलावरून पुलाचा कठडा तोडून कार थेट नदीत कोसळल्याची घटना काल बुधवारी मध्यरात्री घडली. जीपीएस प्रणालीवरून ही धक्कादायक घटना गुरुवारी दुपारी उघडकीस आली. या कारमध्ये किती लोक होते हे अद्याप समजले नसून कार नदीमधून बाहेर काढण्याचे काम सुरू आहे. कोल्हापूरहून पुण्याच्या दिशेला जाणारे कार बुधवारी मध्यरात्री 1 ते 1:30च्या सुमारास किनी टोलनाका, तालुका हातकणंगले जवळील वारणा नदीच्या पुलावर आली असता ती पुलाच्या सुरुवातीलाच कठडा तोडून थेट नदीत कोसळली. कार चालक व त्यामधील व्यक्ती नियोजित स्थळी न पोहोचल्याने गुरुवारी सकाळपासूनच त्यांची शोधाशोध सुरू होती. जीपीएस प्रणालीद्वारे त्यांचा शोध घेतला असता वारणा नदीवरील पुलावर त्यांचे शेवटचे लोकेशन दाखवण्यात आले. त्यामुळे पेठवडगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. चार तरुणांनी नदीत शोधाशोध केली असता कार आढळून आली. सध्या ही कार नदीपात्राबाहेर काढण्यात आली, पण ड्रायव्हरच्या बाजूचा दरवाजा उघडा होता, पण त्यामध्ये किती लोक होते हे अजून कळाले नाही. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी जगदीश शिर्के.